ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा शिवाजीनगर पोलीस ठाण्यासमोर ठिय्या, संबंधित गुन्हे दाखल झाल्यानंतर जमाव पांगला. इचलकरंजी येथे खाजगी इमारतीत चुकीच्या पद्धतीनं सुरू असलेलं प्रार्थनास्थळ बंद करण्यासाठी पोलिसांसह पोहोचलेल्या आठ हिंदुत्ववाद्यांवरच गुन्हा दाखल झाला. त्यामुळे संतप्त झालेले हिंदुत्ववादी कार्यकर्ते मंगळवारी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात जमले. यावेळी हिंदुत्ववाद्यांवरील गुन्हे मागे घ्यावेत आणि पोलीस ठाणे आवारात प्रार्थना करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी लावून धरली. पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांनी गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन दिलं, मात्र गुन्हा दाखल झाल्याशिवाय पोलीस ठाण्यातून हलणार नाही असं म्हणत हिंदुत्ववाद्यांनी ठिय्या मारला. अखेर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केल्यावर हिंदुत्ववादी कार्यकर्ते परतले.
इचलकरंजीतील राजर्षी शाहू पुतळ्याजवळील सोन्या मारुती मंदिराच्या मागील परिसरात खाजगी इमारतीत प्रार्थनास्थळ सुरू आहे. त्याचा परिसरातील नागरिकांना त्रास होत असल्याने नागरिकांनी हिंदुत्ववाद्यांकडे तक्रार केली होती. त्यामुळे हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी पोलिसांना सोबत घेऊन रविवारी हे हिंदुत्ववादी कार्यकर्ते त्या ठिकाणी पोहोचले असता धर्मांतरणाचा प्रकार निदर्शनास आला. यावेळी लोकांशी शाब्दिक वाद घातल्याप्रकरणी प्रार्थनास्थळाशी संबंधितांनी गुन्हा दाखल करण्याची मागणी करत सोमवारी पोलीस ठाणे आवारातच सामूहिक प्रार्थना केली होती. त्यानंतर पोलिसांनी शिवजी व्यास यांच्यासह आठ जणांवर रविवारी झालेल्या प्रकाराबाबत गुन्हा दाखल केला आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी मंगळवारी दुपारी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात एकत्र जमून याचा जाब पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांना विचारला. यावेळी साळवे यांनी दिलेल्या उत्तराने हिंदुत्ववाद्यांचे समाधान न झाल्याने पोलीस ठाणे आवारातच वादग्रस्त प्रार्थनास्थळाशी संबंधित व्यक्तींवर गुन्हे दाखल होत नाहीत तोपर्यंत आम्ही हटणार नाही अशी भूमिका घेतली. दरम्यानच्या काळात पोलीस ठाणे आवारात गजानन महाजन गुरुजी यांचं आगमन झालं. झालेल्या प्रकाराबाबत त्यांनी संतप्त भावना व्यक्त करत दुपारी दोन वाजेपर्यंत गुन्हे दाखल न झाल्यास आम्ही आक्रमक भूमिका घेऊ असा इशारा दिला. बराच वेळ झाला तरी पोलिसांकडून कोणतंही उत्तर न आल्याने अखेर ताटकळत उभारलेल्या हिंदुत्ववाद्यांनी शिवतीर्थ परिसरात जाऊन बसण्याची भूमिका घेतली. या भूमिकेनंतर उपअधीक्षक साळवे यांनी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांशी चर्चा करण्याची भूमिका घेत त्वरित गुन्हे दाखल करण्याचे मान्य केलं. काही काळानंतर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया संपुष्टात आल्यानंतर पोलीस उपअधीक्षक साळवे यांनी पुन्हा एकदा हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांशी चर्चा केली आणि संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती दिली. यावेळी महाजन गुरुजी यांनी केवळ गुन्हे दाखल करून चालणार नाही तर बेकायदेशीर कृत्य करणाऱ्यांवर कडक शासन करा आणि निरपराध कार्यकर्त्यांवर झालेले गुन्हे त्वरित मागे घेण्याची कार्यवाही सुरू करण्याची मागणी केली आहे. त्यानंतर पोलीस ठाणे आवारातील कार्यकर्ते पसरले.
त्यानंतर पोलीस ठाणे आवारातील कार्यकर्ते परतले. सुमारे दोन तास चाललेल्या या प्रकारामुळे पोलीस ठाणे आवारात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलीस ठाणे आवारात बंदोबस्त लावण्यात आला होता. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
एक व्यक्ती येईल, त्याचं प्रोसेस काय चालू आहे तेवढी तरी बघून येईल का नाही?
आम्हाला कोणत्याही प्रोसिजरवर आमचा शंकाच नाही. जी प्रोसिजर चालू आहे ती चालूच राहणार, पण आम्हाला ज्या प्रकारे
मग याला काय अर्थ आहे? याला काय अर्थ आहे?
नाही, तुम्हाला तुम्हाला इतके वेळ इतका कालावधी झाला तरी सुद्धा तुम्हाला शीघ्र गतीने काम करायची इच्छा नाही.
वागणूक काल मिळाली तुमच्यावर काहीच संबंध नाही.
गुन्हा कुणाचा झालेला आहे तो बाजूला, गुन्हा ज्यांनी जो गुन्हा तुम्हाला दाखवला, ज्यांनी दाखवला त्यांच्या हातात बेड्या ठोकता अगोदर तुम्ही, हे आम्हाला मान्य नाही आहे.
त्यांच्यावर तुम्ही गुन्हा न करता आमच्यावर गुन्हा नोंद केला ही आम्ही कुठेही आत येणार नाही. आम्ही शिवतीर्थावर आहे, ह्याच्या पुढे जे काय आहे ते दाखल करू.
आणि त्यामुळं आम्ही इथून पुढे वेळ घालवणार नाही. आमचा आम्ही सगळे समाजासाठी, देशासाठी, मायभूमीसाठी जगणारी माणसं आहोत आणि म्हणून आता इथून पुढे आमचा वेळ घालवणं हे सुद्धा आम्हाला मान्य नाही.
आता आम्हाला समाजासमोर गेल्यानंतर समाजात जे काय होईल त्याची सर्व जबाबदारी शिवाजीनगर पोलीस स्टेशनची असेल. अठ्ठेचाळीस तास दिले होते, आम्ही अठ्ठेचाळीस तासामध्ये आपण तुम्हाला कारवाई कारवाई करायला सांगितली होती. आम्ही शिवतीर्थावर जात आहोत.
ज्यांनी गुन्हा केलाय त्यांना अगोदर अटक अटक केली पाहिजे. जे निर्दोष आहे सांगा
स्वतः ह्यांना सांगितलंय की दाखल करायची प्रोसिजर चालू आहे, एवढं देखील बोललोय मी. अजून काय सांगू?
कुणावर गुन्हा दाखल केलाय
जे इथं प्रार्थना केली त्यांच्यावर. मग आता तुम्ही पण बसताय, त्याविषयी पण त्यांना सांगितलंय की ती जी प्रोसिजर आहे त्या पद्धतीनं तो शासनाला प्रस्ताव पाठवावा लागतो, जो गुन्हा दाखल झालाय त्याविषयी ते देखील बोललोय.
आणि आमच्या शिवजींच्या शिवजींच्यावर कसा गुन्हा? पण शिवजींचा गुन्हा नसताना त्यांच्यावरती गुन्हा कसा, असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे.
त्यांचं जे म्हणणं होतं की त्या ॲट्रॉसिटी झाली, तिथं आम्हाला शिवीगाळी झाल्या, हा मग ते आम्ही काहीच घेतलं नाही,
बिलकुल नाही. शिवजी हा मनुष्य देव माणूस आहे की ज्याच्या तोंडून असं खोटं नाटं सांगून परत त्यांच्यावर ॲट्रॉसिटी कायदा दाखवत म्हणजे सगळं खोटारडं सगळं.
ते आम्ही घेतलेलंच नाही.
आतापर्यंत ख्रिश्चन मिशनऱ्यांनी खोटारडेपणा केला आहे, तसं आताही करतायत, आम्हाला मान्य नाही. इंग्रजांनी आतापर्यंत केलं, खूप केलं. या देशाने अन्याय सहन करायचे पराकोटी या देशाने केले. आता पुन्हा आम्ही परत मुस्कुटदाबी आम्ही देशभक्तांचीच करायची, हे मान्य नाही. शिवजींचं जीवन माहिती आहे आपल्याला? न्याय कळत नाही, अन्याय कळत नाही म्हणजे काय म्हणायचं?
बेड्या ठोकण्याचा काहीच विषय नाही.
आम्ही कशासाठी तुमच्याकडे आलो? आम्ही तसं म्हणत नाही आहे.
हा,
त्यांच्यावर गुन्हा दाखल केला याचा अर्थच की तो कुणाला विचारायचं?
ठीक आहे, आपण समाजासमोर समाजासमोर जाऊ.
आम्ही आम्ही कुणाला विचारायचं?
तुमचं काय म्हणणं आहे?
आता आम्ही इथं आलो, थांबलो. आता आम्ही शिव
मग आता तुम्हाला बी अहो एक गुन्हा दाखल करायला त्यांचा गुन्हा घ्यायला दोन दबाव नाही नाही त्यात तुमचं म्हणणं आहे का की त्यांनी प्रेशर केलं म्हणून आम्ही गुन्हा घेतला?
मुळात हो हो
त्यांनी जर प्रेशर केलं असतं तर आम्ही ॲट्रॉसिटीचा गुन्हा, विनयभंगाचा गुन्हा दाखल केला असता ना.
ठीक
त्यांच्या प्रेशरला पोलीस बळी पडलेले नाहीत. जी घटना घडली त्याच्या अनुषंगाने एफ आय आर झाली.
का काल दिवसभर
माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की तुम्ही जे आता पद्धतीनं प्रेशर आणताय ना ते आणू
त्या
आम्ही प्रेशर
नका.
नाही नाही आम्ही आणत नाही
आणत नाही, प्रेशर आणत
मग काय?
आहे.
नाही.
त्या लोकांनी आम्हाला बाहेर बाहेर जाऊन काय
आमचं फक्त आम्हाला न्याय पाहिजे, न्याय.
हा,
आम्हाला फक्त न्याय पाहिजे.
म्हणतात बघा, आम्ही गुन्हा नोंद करायला लावला.
आम्हाला अन्यायाचा अन्यायाला
कोण?
जी आहे काल चर्चा तीच आहे कोण्या गोष्टीवर जेव्हा आम्ही प्रश
गुन्हेगार पाहिजे.
त्यांनी उलट त्यांनी उलट जो प्रेशर आणून गुन्हा दाखल करायचा प्रयत्न करत होते ना, तो आम्ही होऊ दिला नाही ना.
त्यांनी साहेब फटाकड्या वाजवल्या तिथं गल्लीत, आमच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर.
कधी?
तो दुसरा विषय.
नाही नाही
असं कसं?
म्हणजे काय, ज्यांनी गुन्हेच करायचं ठरवलंय,
नाही नाही. समाजामध्ये हे उद्या सगळीजण अशीच करतील, ही प्रथा चालणारच नाही.
मध्ये त्यांनी प्रेशर दिवसभर इथं थांबले पोलीस स्टेशनला त्यांनी.
नाही नाही, थांबले म्हणून गुन्हा दाखल झाला असं नाहीये,
त्यांना त्यांनी त्यांना का थांबू दिलं मग?
सर ते राहिले काल काल स्वतः मी होतो
असं असं नाहीये.
नाही, यांच्यावर देशाचा
त्यांना दिवसभर का
काय
घात करायचं ठरवलंय, त्यांना आनंदाच्या उकळ्या फुटतायत.
काल त्यांना गुन्हा होणारच फिक्स, गुन्हा आम्ही करणारच, गुन्हा नोंद दाखवणारच म्हणून सांगितलं त्यांनी.
त्या त्यांच्या गुन्ह्यामधले जे विषय होते ॲट्रॉसिटीचे, विनयभंगाचे, ते आम्ही घेतलेले नाहीत. आणि हा
अॅट्रॉसिटी आणि विनयभंग याच्याबरोबर
उलट अशा प्रकारचं खोटारडेपणा त्यांना म्हणून त्याच्यावर गुन्हा करा, त्यांना दाखल करा.
त्या त्यामध्ये आपण एफ आय आर पाहावी आणि त्या हा म्हणूनच घेतलेलं नाही, मी ते सांगतो ना
घेतलेले नाही सर, तर घडलेलं नाही म्हणून घेतलेलं नाही.
हा पण
मग.
घेतलेलं नाही आम्ही
बेकायदेशीर प्रार्थना झालेली आहे.
नाही, ज्यांनी अशा प्रकारचं
आपल्याला न्याय मिळत नाही तो आपण त्या ठिकाणी हलायचं नाही.
आता आपण पोलीस स्टेशनच्या सहकार्याच्या भूमिकेतनं आज सकाळपर्यंत आम्ही इथं होतो. आता आपल्याला समाजासमोर जायचं आहे आणि समाजासमोर जाऊन सांगायचं आहे की कोणत्या प्रकारे आमच्यावर अन्याय झाला आहे आणि यासाठी इथनं आपल्याला शिवतीर्थ आणि शिवतीर्थावरून जे काय होईल त्याला प्रशासन जबाबदार राहील. आपल्याला ही ताकद शेवटपर्यंत ठेवायची आहे. इथनं आपण आता समाजात जाणार आणि समाजात सांगणार की हे असं घडलं, याची सगळी पुढची जबाबदारी ही प्रशासनाची असेल. फक्त दोन वाजायला अजून पाच मिनिटं बाकी आहेत. पाच मिनिटानंतर कोणीही घोषणा न देता बाहेर जायचं आणि सगळ्या समाजासमोर हे आंदोलन करायचं. ए कोण आहे? जरा बाहेर चला.